नमस्कार, JyotisYummyFood चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळीचे लाडू. याला damtyache ladu किंवा पुरीचे लाडूही म्हटले जाते. तुम्ही बघू शकता लाडू किती सुंदर आणि मऊ झालेले आहेत. हे लाडू कसे बनवायचे हे आता आपण बघून घेऊया. इथे लाडू बनवण्यासाठी मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. त्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन पीठ व पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. सुरुवातीला इथे एक मी परात घेतलेली आहे, त्यामध्ये इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते आता आपण पाणी टाकून घट्ट असं त्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. डाळ दळताना इथे मी थोडीशी जाडसर दळून आणली होती, म्हणजे त्याचे लाडू पण सुंदर होतात. तुम्ही नॉर्मल बेसन पीठ वापरलं तरी पण चालेल. तुम्हाला 1 किलो बेसन पिठाचे लाडू करायचे असतील तर त्यासाठी तुम्ही इथे 1 किलो बेसन पीठ व 800 ग्रॅम साखर घ्यायची आहे. इथे आता आपले पीठ मळून झालेले आहे. पीठ मळवताना इथे मी घट्ट पीठ भिजवलेले आहे. इथे आता भिजवलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून आपण त्याच्या पुऱ्या लाटून घेऊया. गोळे बनवताना थोडासा तेलाचा हात लावून आपल्याला त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. पुऱ्या लाटताना पुऱ्या ह्या आपल्याला जाडच ठेवायच्या आहेत, खूप पातळ पुऱ्या लाटायच्या नाहीत. या पद्धतीने आपण आता सर्व पुऱ्या लाटून घेऊया. इथे आता आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मी अशा जाड पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल ठेवलेले आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊया व तेल गरम करूया. इथे आता तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये पुऱ्या तळून घेऊया. तुम्ही एका वेळी दोन दोन पुऱ्या तळल्या तरीही चालेल. पुऱ्या तळताना इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीही चालेल. पुऱ्या तळताना गॅस हा आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती आपल्याला गोल्डन होईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बारीक गॅस केल्यावरती पुऱ्या ह्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात. जे पहिल्यांदाच लाडू बनवतात त्यांच्यासाठी वाटीचं प्रमाण एकदम योग्य आहे. त्यासाठी इथे मी वाटीचं प्रमाण दाखवलेलं आहे. ज्यांना लाडू गोड हवे असतील त्यांनी 1 वाटी बेसन पिठासाठी 1 वाटी साखर वापरली तरीही चालेल. पाऊण वाटी साखर वापरली तर लाडू हे आपले परफेक्ट गोड तयार होतात. सगळ्या पुऱ्या आता आपण याच पद्धतीने तळून घेऊया. आमच्याकडे या लाडूला damtyache ladu म्हणतात किंवा डाळीचे लाडू. तुमच्याकडे या लाडूला काय म्हणतात हे मला कमेंट्समध्ये सांगा.
आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आता आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. या पुऱ्यांचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने पुरीचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. आता इथे सर्व पुरीचे तुकडे करून झालेले आहेत. इथे आता आपल्याला सर्व पुऱ्या ह्या मिक्सरमध्ये थोड्या थोड्या करून रवाळ दळून घ्यायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने पुऱ्या ह्या रवाळ दळून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने आता आपण सर्व पुऱ्या मिक्सरमध्ये दळून घेऊया. इथे सर्व पुऱ्या आता मी रवाळ दळून घेतलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी इथे सर्व पुऱ्या रवाळ दळून घेतलेल्या आहेत. रवाळ पुऱ्या दळल्यानंतर लाडूचे टेक्स्चरही खूप छान येतं आणि खाताना खूप सुंदर लागतात. इथे आता आपण लाडू बनवण्यासाठी पाक तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. इथे आता आपण कढाईमध्ये पाऊण वाटी साखर टाकून घेतलेली आहे. सुरुवातीला साखर टाकल्यानंतर कढाईमध्ये ती व्यवस्थित हाताने अशी पसरवून घ्यायची आहे. इथे आता आपण गॅस चालू करून घेऊया. इथे पाक बनवण्यासाठी मी ज्या वाटीने आपण पाऊण वाटी साखर घेतली होती त्या वाटीने तुम्ही अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे किंवा साखर बुडेल एवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे साखर भिजेल एवढं पाणी व त्यावरती थोडंसं पाणी आपल्याला एक्स्ट्रा टाकायचं आहे, म्हणजे आपला पाक हा व्यवस्थित तयार होईल. तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये साखर पूर्णपणे भिजलेली आहे आणि वरती थोडंसं पाणी आहे. इथे आता पूर्ण साखर मेल्ट होईपर्यंत चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सतत पाक हा आपल्याला ढवळत राहायचा आहे. इथे आता साखर व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. साखर मेल्ट होऊन इथे पाकाला आता उकळी आलेली आहे. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. पाक उकळल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे व अजून 4 ते 5 मिनिटांसाठी हा पाक आपल्याला उकळून घ्यायचा आहे. पाक उकळल्यानंतर 4 ते 5 मिनिटांमध्ये एक तारी पाक तयार होतो. आता हा पाक तयार झाला की नाही हे कसे ओळखायचे याची मी तुम्हाला एक पद्धत दाखवते. त्यासाठी इथे एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आहे व त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा पाक टाकायचा आहे व बोटाच्या साहाय्याने हा पाक आपल्याला असं बोटाने जमा करून घ्यायचा आहे. याची अशी गोळी तयार व्हायला लागली की समजायचं आपल्याला हा पाक तयार झालेला आहे. म्हणजे आपल्याला या पाकाची खूप घट्ट अशी गोळी करायची नाही, फक्त पाक बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित असा जमा झाला पाहिजे. इथे आपला हा पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया व आता यामध्ये आपण अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घेऊया.
व चिमूटभर इथे मी खायचा पिवळा कलर टाकलेला आहे. कलर हा ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीही चालेल, पण कलर टाकल्याने लाडूला रंग व्यवस्थित येतो. आता हे विलायची पावडर आणि कलर मिक्स झाल्यानंतर रवाळ दळलेले लाडूचं मिश्रण आपण पाकामध्ये टाकून व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आता हे लाडूचं मिश्रण पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी 2 चमचे यामध्ये गावरान तूप टाकून घेतलेलं आहे. गावरान तूप टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे लाडूचं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हे आपलं लाडूचं बॅटर आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे व पाक पण हा आपला एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आता हे बॅटर आपण 2 तासासाठी झाकून ठेवून देऊया. इथे आता 2 तास झालेले आहे. लाडूचं मिश्रण आता पाकामध्ये व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता हे आपण उलथणीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुमचं जर लाडूचं बॅटर पातळ राहिलं असेल तर तुम्ही त्याला रात्रभर ठेवून त्याच्यानंतर लाडू बांधले तरीही चालतील. इथं आता आपलं लाडूचं बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. इथे आपण आता याचे लाडू तयार करून घेऊया. लाडू वळताना यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा मनुके घातले तरीही चालेल. आम्हाला इथे प्लेनच लाडू खूप आवडतात, त्यामुळे मी लाडूमध्ये मनुके किंवा ड्रायफ्रूट्स घातलेले नाहीत. याच पद्धतीने आता आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. इथे हे आपले सर्व लाडू तयार करून झालेले आहेत. त्यातलाच एक लाडू इथं आपण आता तोडून बघूया. तुम्ही बघू शकता लाडू किती सुंदर आणि रवाळ तयार झालेले आहेत. तुम्हाला दामट्याच्या लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.